श्रीराम आज आषाढी एकादशी आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सहा जुलै आपल्याला सद्गुरूचा आधार वाटावा वे प्रसंग येईल तसे वागणे उचित आहे आणि त्याबद्दल मनावर परिणामही होऊ देऊ नये परमात्म्याच्या चिंतनामध्ये मन गुंतले असताना अवांतर गोष्टींचा परिणाम त्यावर होत नाही जेवढे झेपेल तेवढेच करावे अभ्यास करावा पण काळजी न करता सर्वच विभार भगवंतावर ठेवून निवांत असावे आपल्या मनाचे स्वास्थ्य बिघडून न देता आनंदात राहावे वृत्ती आवरून आवरत नाही ती परमात्म्याकडे लावली की मग आवरते राम इच्छेने सर्व चालते असे लक्षात ठेवावे संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावी ज्या स्थितीमध्ये भगवंताने आपल्याला ठेवले आहे त्या स्थितीमध्ये समाधान मानावे अंतकरणामध्ये सुप्त असलेले भगवंताचे प्रेम जागृत होण्यासाठी काही निमित्त लागते तीर्थयात्रा आणि साधुसंतांची भेट हेच ते निमित्त होईल श्री रामचंद्र ही तीर्थयात्रेला जाऊन अनेक संतांची दर्शने घेऊन आले संतांच्या अहंकाराला जिवंत राहताच येणार नाही कारण परोपकार करायला लागणारा परच ठिकाणावर नाही तर मग दुसऱ्याकरिता मी काही केले ही भावना व्हायला आधारच कुठे राहिला विषयाच्या लालसेने सत्समागम करणे हाच खरा सत्समागम नव्हे संत कधी कधी आपल्याला विषय देतात हे खरे पण एकंदरीत आपल्याला विषयाचा वीट आणण्याचा त्यांचा प्रयत्न असतो संतांच्या घरी नुसते पडून राहिल्यानेही शुद्ध भाव येईल भगवंताच्या नामातच संत संगती आहे कारण नामाच्या मागे भगवंताचे अस्तित्व आहे विषयाची उर्मी हे मायेचे स्मरण होय आणि नामाचे स्मरण हे भगवंताचे स्मरण होय तपश्चर्याचे सर्वात शेवटचे फळ काही असेल तर परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य भावाने शरण जाण्याची बुद्धी बुद्धी होय ती आपल्याला झाली पाहिजे एकदा शरण गेल्यावर आपण उरूच शकत नाही त्यालाच शरणागती असे म्हणतात आणि हीच परमार्थामधली अत्यंत श्रेष्ठ गती आहे आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत चला काही नाही केलेत तरी चालेल पण आपले सद्गुरु आपल्या मागे पुढे आहेत अशी दृढ भावना असावी मला सुख दुःख दोन्ही नाहीत पण तुम्ही दुःखी झाला तर मला दुःख होते तेव्हा तुम्ही मनाला दुःखच होऊ नये असे प्रपंची माणसाच्या दुःखाची मला पूर्ण जाणीव आहे ती जाणीव ठेवूनच भगवंताचे नाम घ्या असे मी सांगतो जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटी सांगतो तुम्ही कसेही असा पण भगवंताच्या नामाला सोडू नका आजचे बोधवचन तुम्ही नुसते नाम घ्या बाकीचे सर्व मी करतो जय जय रघुवीर समर्थ